तुम्ही आतापर्यंत दिलेली साथ निश्चितच आमचा सन्मान, मान, शेतकरी, शेतमजूर, गरीब, दलित, वंचित, कष्टकरी, कामकरी या सगळ्या लोकांचा आवाज तुम्ही बुलंद केला, त्याबद्दल धन्यवाद.
बच्चू कडूला नेहमी मीडियाप्रेमी आहे. ते मीडियाला मध्ये राहण्याची त्यांची सवय आहे. कोण्या मोठ्या माणसाला विरोध करणे आणि TRP मिळवणे हा त्यांचा धंदा झालेला आहे.
आणि 18 तारखेच्या अर्जाला त्यांनी मंजुरात दिली. आता मंजुरात दिली, पैसे भरले, सगळं झालं. आता प्रशासन मात्र आमच्या कार्यकर्त्याला फोन करून दबाव आणतंय का इथे अमितजी शहा यांच्या सभा आम्ही घेणार आहोत, हे मैदान तुम्हाला सोडावं लागेल.
23 आणि 24 तारखेला जे परमिशन मागितली त्याची OC आहे आणि शहरामध्ये एकच ग्राउंड आहे, जे ग्राउंड शहराच्या मध्य ठिकाणी आहे आणि देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी येत आहे आणि देशाचे गृहमंत्री त्यांचे प्रोटेक्शन सिक्युरिटीच्या हिशोबाने मला असं वाटते की सायन्स कोर्सपेक्षा दुसरं कोणतं ग्राउंड नाही आहे.
मैदान तो हम ही लेंगे, मैदान मारेंगे भी हम.